नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आपल्या सगळ्यांना त्यांना मुजरा करावाच लागतो आणि आपण ते आदरानं करतो, कारण की ते महाराष्ट्राच्या दैवत देव या स्थानी आहे. प्रत्येकाच्या हृदयात बसणारे शिवछत्रपती यांच्यापुढे नेता कितीही मोठा असो आणि कोणताही उद्योगपती असो, सगळ्यांना झुकावंच लागतं. कारण की महाराष्ट्रात वागायचं असेल तर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांसमोर झुकावंच लागेल. तेच आज केलं आहे आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी. ते छत्रपती शिवाजी महाराज माफी मागतात आणि म्हणतात, महाराज आम्हाला माफ करा. तर काय आहे प्रकरण तुम्हा सगळ्यांना कल्पना असेलच. मालवणमध्ये सिंधुदुर्ग येथील छत्रपती शिवरायांचा पुतळा जो की उभा केला होता तो अचानक पडला. म्हणजे याच्यामुळेच पडला की कामाचा जो निकृष्ट दर्जा होता तो दर्जा खूपच खालच्या पातळीचा होता, त्यामुळे तो पुतळा तिथे जास्ती दिवस सस्टेन करू शकला नाही. आणि पंतप्रधान मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांनी त्या पुतळ्याचं अनावरण केलं होतं. त्यामुळेच मोदींनी माफी मागितली आहे. आणि आता असं कळतं आहे की पुतळ्याचं जे काम होतं त्यामध्ये खूप घोटाळा झाला होता, त्याचे टेंडर निघले होते, ते चुकीच्या पद्धतीने फिल करण्यात आले होते. ह्या सगळ्या गोष्टी समोर येत आहेतच. सोबतच महाराष्ट्राचं जे विधानसभेचं इलेक्शन आहे ते समोर आलेलं आहे आणि त्यातच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा 8 महिन्यापूर्वी बसवलेला पडणं ही सगळ्यात मोठी गोष्ट.
सिंधुदुर्ग में जो हुआ,
मोदी काय म्हणाले बघूया.
मेरे लिए, मेरे सभी साथियों के लिए छत्रपति शिवाजी महाराज ये सिर्फ नाम नहीं है. हमारे लिए छत्रपति शिवाजी महाराज ये सिर्फ राजा महाराजा राजपुरुष मात्र नहीं है. हमारे लिए छत्रपति शिवाजी महाराज आराध्य देव है. और मैं आज सर झुका करके मेरे आराध्य देव छत्रपति शिवाजी महाराज की उनके चरणों में मस्तक रख के माफी मांगता हूं.
सर्वात पहिले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष अजित पवार यांनी महाराजांची माफी मागितली, ती पण 13 कोटी जनतेची सुद्धा माफी मागतो असं म्हणून त्यांनी मागितली. लोकसभेमध्ये त्यांच्या पक्षाला अपयश आलंच होतं. आता त्यांनी विधानसभेची तयारी जोराने सुरू केलेली आहे आणि त्यानंतर विरोधकांनी जो हल्ला केला त्यावरून आपले जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे त्यांनीसुद्धा वाऱ्यामुळे महाराजांचा पुतळा पडला असं कारण देऊन महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागितलेलीच आहे, महाराजांची सुद्धा मागितलेली आहे. तुम्हाला जर माहिती चांगली वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.